दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. मुलांचे अतिलाड कोणते संकट उभे करतील हे पुण्याच्या पोर्शे कार अपघातानं समोर आलंय. तुम्ही पण लहान मुलांच्या हाती कार, बाईक, स्कूटीची चावी देत असाल तर मग सावध राहा. कोणतीही अप्रिय घटना घडली तर त्याची जबाबदारी तुमचीच असेल. तुम्हाला मुलांच्या चुकीसाठी केवळ दंडच नाही तर तुरुंगाची हवा पण खावी लागू शकते. त्यामुळे अल्पवयीन मुलांच्या हाती वाहनाची चावी, किल्ली देताना विचार करा. या संबंधी मोटर वाहन कायद्याचे नियम कडक आहेत. यातून पळवाट काढणं सोपं नाही. कोर्ट कचेरीच्या चक्करमध्ये वर्षाच पैसाच वाया जाणार नाही तर मोठी शिक्षा पण होऊ शकते. मोटर वाहन कायदा काय सांगतो? मोटर वाहन कायद्यानुसार अल्पवयीन नाबालिक आरोपींसाठी या कायद्यात विविध कलम आहे. त्यानुसार या प्रकाराच्या प्रकरणात पालक अथवा वाहन मालकाला दोषी मानायला हवे. अशा प्रकरणात आरोपीनं 3 वर्षांपर्यंतचा तुरुंगवास आणि 25,000 रुपयांच्या दंडाची तरतूद आहे. लहान मुलांनी केलेल्या अपघातांची मालिका वाढल्यानंतर नवीन वाहन कायद्यात ही तरतूद करण्यात आली आहे. जर आईवडील, पालक वा वाहन मालक हे जर सिद्ध करू शकले की त्यांना संबंधित अपघाताची कुठलीच माहिती नव्हती, या घटनेबाबत अपघाताविषयी काहीच माहिती नव्हतं, तर त्यांच्या विरोधात प्रकरण चालू शकत नाही. पण हे सिद्ध करण्यास परिस्थिती अथवा पुरावे कमी पडल्यास न्यायपालिका अल्पवयीन मुलाच्या हाती वाहन दिल्या प्रकरणात पालक अथवा वाहन मालकाला दोषी ठरवू शकते. अल्पवयीन मुलानं जर अपघात केला तर तुम्ही तुरुंगात जाल. मोटर वाहन कायद्यानुसार कोणत्याही अपघातात सहभागी अल्पवयीन मुलगा मुलीनं वापरलेल्या वाहनाची नोंदणी 1 वर्षासाठी रद्द करण्यात येईल. तर वैध वाहन परवाना नसताना अल्पवयीन मुलाच्या हाती वाहन देण्याविरोधात योग्य कारवाईची तरतूदही करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.